राज्य मंत्रिमंडळाची दुपारी बैठक, मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प गुंडाळणार, महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा प्रस्ताव. मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra तून होता शेतकऱ्यांचा विरोध. मालवण शिवराय पुतळा प्रकरण अखेर जयदीप आपटे अटकेत, आपटेला कल्याणमधील घरातून अटक. एसटी कर्मचाऱ्यांचा संप मागे, वाहतूक सुरळीत. एसटी कामगारांच्या पगारात घसघशीत वाढ, मुख्यमंत्र्यांसमवेतच्या बैठकीनंतर संप मागे. Mumbai गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी, लोणेरे येथे वाहनांच्या लांबच लांब रांगा. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणारे चाकरमनी अडकले. कोकणात जाण्यासाठी चाकरमन्यांची गर्दी, दिवा रेल्वे स्थानकात चाकरमन्यांची गर्दी. उद्धवना मविआने वाऱ्यावर सोडले, शरद पवारांनी फेटाळली उद्धव यांची मागणी. मविआत निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरणार नाही. काँग्रेस शरद पवारांना धक्का द्यायच्या तयारीत, पश्चिम Maharashtra त काँग्रेस जोर लावणार.